गोंदिया शहरामध्ये पावसाळा आला की गोंदिया शहरात अनेक ठिकाणी नाल्यांमध्ये पाणी साचल्यामुळे पूरस्थिती निर्माण व्हायची. मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी भरायचं, नागरिकांना नाहक त्रास देखील सहन करावा लागत होता. यामुळे यावर्षी गोंदिया नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे ऍक्शन मोडवर आलेत. मान्सूनपूर्व गोंदिया शहरामधील नाले सफाईवर प्रशासनानं विशेष जोर दिलाय. यावर्षी रस्त्यावर पाणी साचणार नाही असं आश्वासन देखील मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील बल्लार यांनी माध्यमांशी बोलताना दिलंय.
गोंदिया शहराचं जर आपण मागचं दोन चार वर्षातलं बघितलं पावसाळ्यातली स्थिती, तर मोठ्या प्रमाणात शहरात पाणी साचून बऱ्याच पूरस्थिती निर्माण होते. त्या दृष्टिकोनातून नगर परिषदेने यावर्षी सुरुवात मागच्या एक महिन्यापासून मान्सूनपूर्व कामाची तयारी सुरू केलेली आहे. पोकलेनद्वारे जे मोठे मोठे नाले आहेत ते पोकलेनद्वारे पूर्ण त्यांची सफाई केली जात आहे आणि जे शहरातल्या छोट्या मोठ्या नाल्या आहेत त्यामध्ये मनुष्यबळामार्फत आम्ही ती सफाई करतो आहे. जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे आणि येणाऱ्या चार ते पाच दिवसात शंभर टक्के काम आमचं पूर्ण आम्ही करणार आहोत आणि जेणेकरून कोणत्याही प्रकारची पूरस्थिती शहरात निर्माण होणार नाही.